आम बहुत महंगा बिक रहा है, इसलिए करवाता है साहब.
डाल के आम पकने में महीनों लगते हैं. तुम लोग जल्दबाजी के चक्कर में तुम लोग ये केमिकल से पका रहे हो, हैं?
महंगा आम बेचते हैं, इसलिए हमसे करवाते हैं साहब.
मालिक कहाँ गया रे तेरा? मालिक कहाँ गया?
साहब, वो केमिकल लेने गया, बोल रहा था केमिकल.
मिठास बढ़ा रहे हो और ये उसमें केमिकल लगा रहे हो, केमिकल से पका रहे हो, हैं? तुमको पता है कितने लोग इससे बच्चे बीमार होंगे?
नमस्कार मित्रांनो, मी संकेत झेल पुन्हा एकदा स्वागत करतोय तुमचा तुमच्या लाडक्या Shravani Sanket या यूट्यूब चॅनलमध्ये. थेट बागेतून तुमच्याशी आता बोलतोय. तर चला आता सीझनचं शेवटचे काही दिवस राहिलेले आहेत आपलो आंबा सीझनचो, देवगड हापूसचो. तर ह्या संधीचो तुम्ही लाभ उठवा आणि तुमच्यासाठी आपण रेटमध्ये थोडी अजून ह्या केलेली असा, तर त्याचा पण लाभ उठवा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काय असा, आता आपण अक्षय तृतीयाची बुकिंग चालू केलेली असा. अक्षय तृतीयाची बुकिंग चालू झालेली असा. तुमका जेव्हा ह्यो व्हिडिओ पडा त्याच्यानंतर तुम्ही ती बुकिंग मारू शकतास. आणि आपण अक्षय तृतीयाची जी डिलेवरी असा ती 22 एप्रिलपासून ही सुरू करणार आहोत. कारण एन टायमाक तुम्ही जर आंबो मागवला असता आंबो मिळणार नाही, ह्याची तुम्ही आधी <clears throat> नोंद करून घ्यावा. कारण ऐन टायमाक तुमका आंबो मिळाचो नाही. त्याच्यामुळे तुमची जी काय ऑर्डर असा, जो काय आंबो लागणार असा तो मागून घ्यावा. आणि एक साधारण 15 दिवस आपलो सीझन असा, म्हणजे अक्षय तृतीयापर्यंतच म्हणा आपलो सीझन असतो. त्याच्यामुळे ज्यांका आंबो खावचो असतात त्यांनी नक्कीच ऑर्डर द्यावा, कारण तुमच्यासाठी आपण रेट कमी केलेला असा. तर चला बघूया आता काय काय हा कशी काय पद्धत असतली, तर तुमका सगळ्या व्हिडिओत सांगताय. आणि तुमचं जास्त वेळ न घेता व्हिडिओ सुरुवात करताय. साची एक भरूची लागते होय. तर हे बघा आता श्रावणी नावा लिहिता आणि तुम्ही आता ही जी व्हिडिओ बघतास तर ही आता व्हिडिओ तुमची चालू आहे कशासाठी माहिती आहे? अक्षय तृतीया येता समोर आणि त्याची बुकिंग चालू झालेली असा. काय गो?
होय, लवकर लवकर बुक करा.
कारण कसं होय तर तुमका तर माहीत आहे ह्या वर्षी
रेट पण वाढू शकतो, त्याच्यामुळे लवकर बुक करा.
हां.
जर कोण आधी बुक करीत त्याका कमी रेटने मिळते.
आणि ती जी बुकिंग तुम्ही करतलास त्याची डिलेवरी आपली एक साधारण 23 ते 24 तारखेपासून चालू होतली. सगळ्यांनी जर अक्षय तृतीयाक ठेवल्यानी तर बहुतेक जणांका आंबो मिळणार नाही. पण आम्ही तुमका 23-24 का जरी आंबो दिला तरी तो आपण आंबो कसो देतला, तुमका अक्षय तृतीयाक खाऊक मिळात असो देतला. त्याच्यामुळे त्याचा टेन्शन घ्यायचा नाही की आम्ही लवकर मागवली तर काय होईल. त्याच्यामुळे बुकिंग चालू झालेली असा, बुक करा पटापट. आणि मग त्याच्यानुसार आपण मुंबई पुणा, एक दिवस पुणा असता, एक दिवस मुंबई असता, त्याप्रमाणे आपण पाठवतला. तुमका आता पायरी दाखवतोय. पायरीची पण एक ठराविक पेटी असते, तुम्ही फळ बघू शकतास कसला आता हातातच बघा केवढा आता. तर हे बघा तुमका पायरीचं वजन पण करून दाखवतोय. 5 डझनी असता, 4.5 डझनी असता आपल्याकडे पायरी. आता हे क्रेट इले, आता हे आता ह्या सगळं जो माल येतलो ना तुमका हे अक्षय तृतीयासाठीच ह्या होतलो, बाकी आता मध्ये ह्या मिळणार नाही.
आणि ह्या साईड का पण ठेवलेले आहेत. इधर रुको. ह्या साईड का पण ठेवलेले आहेत झाकून. आता थोड्या दिवसाने आपण आता 2 दिवसात पीक काढल्या काढल्या आपण लगेच पिकत घालत नाही. तर ही बघा, ही पायरी असा 488ची हा. ह्यो कमी असतो जरा,
4 डझन आता.
369.
होय.
हो, 4 डझन असा. ह्यो मोठो हा, ह्यो बघूया.
400.
401. मगाशी नारायणने काढल्यान तो एकदम मोठो होतो. तर हे बघा, ही साईज बघू शकतास तुम्ही, ही पण 412पर्यंत. तर ही अशी मोठी साईज पण असा, जर कोणाक मोठ्या साईजमध्ये पायरी हवी असेल, पायरी लिमिटेड हा ती असं, तर ती बुकिंग करा. मिनिमम 2 डझनची पेटी आपण देतो. ही बघा, 2 डझनची पेटी आहे असा. आणि मॅक्झिमम तुम्ही किती व्हाय तेवढे घ्या. आता हे म्हणशाल हे एक डझनी कशाक भरले, हे एक डझनी नाही आहेत, हे एकत्र पॅक होतले 2-2 डझनी, असो विषय आहे तो.
आणि एक डझन हवे तरी मिळतात, असं काय कोणाक जर चव घेऊची असतात काय.
चव घेवचे असतात. पण आता कसा माहिती आहे, अगदी 15 दिवस आपलं सीझन राहिलेलो असता, त्याच्यामुळे तुम्ही लवकरात लवकर, आणि स्पेशली तुमका सांगते अक्षय तृतीयासाठी जर तुमका आंबो होयो असता तर तुमका एंड टायमाक फोन करशाल तर कदाचित तुमका आंबो मिळाचो नाही. त्याच्यामुळे लवकर बुकिंग चालू करा. 23-24 पासून ती अक्षय तृतीयावाल्यांसाठी जी डिलिव्हरी चालू होणार असा, कारण आम्ही पुन्हा पुन्हा सांगते, कारण माका माहिती आहे अक्षय तृतीयाक आंबो पुरत नाही. त्याच्यामुळे जे आपले जेन्युअन कस्टमर आहेत, अगोदरपासूनचे कस्टमर, त्यांच्यापर्यंत आंबो मिळावं हीच आमका ह्या असता, तांकां खावंक मेळा दे. तर आता चला, आता या श्रावणीचा काम हा सगळा नावा घालूचा. मी पावती बनवतलय, श्रावणी नावा घालतला. आणि एक जो विषय आहे ना, पुन्हा असला की आमका ना फोन उचलूक गावत नाही, म्हणून मी जास्त करून सांगते की तुमका व्हॉट्सअप का मेसेज करा. कारण नाही बघा, कारण एक जरी नंबर चुकलो
मग कोणीतरी ना पैसे पाठवतात आणि फोन लावतच राहतो, लावतच राहतो.
त्यांका वाटत की पैसे आम्ही पाठवला तर हे फोन उचलत नाही, आमका फसवतील का, पण तसो विषय नाही.
घाबरायची काही गरज नाही.
एक जरी हे नंबर चुकलो ना पावतीवरचो जरी किंवा बॉक्सवरचो जरी, की तो पुढे त्या पार्टीक ते प्रॉब्लेम, मग तो सगळाच सगळा विस्कटून जातो. त्याच्यामुळे मग आम्ही मध्ये फोन हे उचलतच नाही, फोन बंद करून ठेवतो. हा बघा या काय थंडा खाऊन झालेला, आता ताकद दिलेली आहे.
झालं.
आमका दाखवतो तिकडे राजू 6 डझनची पेटी भरता. आता मित्रांनो हे बघा, ह्यो जो आंबो असा ना, आता ह्यो तुम्ही असो बाहेर ना बघितलास तर एकदम मस्त वाटतलोय बघा आंबो. पण हे बघा, ह्यो हय ना असो हय नरम हा, हय नरम हा, एका साईड का हय अजून नरम आहे बघा, हयच नरम हा. म्हणजे ह्यो काय विषय माहिती आहे, हे फळमाशीचो विषय आहे, ह्याच्या आतमध्ये तुमका ते किडे मिळतले. मग ह्यो असो आंबो ना ह्यो बाजूक केलो जाता. अजून एक दाखवतोय, ह्यो पायरी असा, म्हणजे शॉर्टिंग किती महत्वाचे. ह्यो जर आपण आम्ही जर तुमका हिरवो दिलो ना तर हे काहीच आपण ह्याच्यात शॉर्टिंग करू शकत नाही. बघा ह्यो सगळं बाजू केलेलो आंबो ह्यो, ह्यो एक आंबो हा. आता हे बघा, हय नरम हा बघा, हे बघा, क्लोजअपमध्ये बघा, हे बघा. मग ह्यो आंबो शॉर्टिंगमध्ये बाजू करूचो लागता, कारण भरणारे आहात ना तुमका सरसकट भरतले आणि आपण ह्यो असो बाजू करून देतो, कारण तुमच्याकडे येणारो ह्यो आंबो चांगलो जेवका. आता तो का होता ट्रान्सपोर्टमध्ये दबता चेपता तो विषय वेगळो, पण ह्यो जो हय असो गावता ना तो ह्यो बाजू करूचो लागता. काम आज लवकर झाला म्हणून खुश हा, नाही तर एका वेळ लागता ना. ही बघा, ही आडी अजून एक दिवस कलर जाऊक होई, त्याच्यामुळे ही बघा ही साईज मोठी असा. ऑर्डर असात लवकर, तुमका सांगितलेलं अक्षय तृतीयाची आपली बुकिंग चालू झालेली असा, ऐन टायमाक आंबो मिळणार नाही, त्याच्यामुळे लवकरात लवकर तुम्ही ऑर्डर द्यावा आणि तुमची पेटी आजच बुक करा. तर हे बघा, आंबे झोपवलेले आहेत तुमच्यासाठी, लवकरात लवकर तुमची ऑर्डर येऊन दे. सीझनचा शेवटचा पर्व आता चालू झालेला आपला आंब्यांचा, अगदी 15 दिवस आता आंबो असा, त्याच्यामुळे लवकरात लवकर तुमची, आणि 30 तारखेक अक्षय तृतीया असा, त्याच्यामुळे लवकरात लवकर बुकिंग करा. कारण मी पुन्हा पुन्हा सांगते, ऐन टायमाक आपल्याक आंबो मिळणार नाही हा. तुम्ही आंबो बघू शकतास. ती बघा ऑर्डर तुमची, ही सगळी बुकिंगची ऑर्डर असा. Booking booking, Akshaya Tritiya booking.
लवकरात लवकर बुकिंग करा आंबो अक्षय तृतीयासाठी. आंबो कमी असा, नंतर तुम्ही म्हणशाल बुकिंग केला उशीर झालो.
नाही नाही, ऐन टायमाक फोन केल्यानंतर प्रॉब्लेम होईल.
ऐन टायमाक नको, आतापासून बुकिंग करा, 20 तारीख पासूनच, मग तुमका बरा पडत. होय ना, 20 तारीख पासून.
20 तारखेपासूनच करा, जेवढ्या लवकरात लवकर करतायत तेवढी लवकरात लवकर बुकिंग करा. आज मुंबई असा, मुंबईची ऑर्डर असा आणि तुमका तर सांगितलेलं असा, एक दिवस मुंबई एक दिवस पुणा, त्याच्यामुळे हे आपली आता मुंबईची ऑर्डर असा आणि आतमध्ये भरणा चालू हा. आणि आज मोठो माणूस इलो बॉक्स बनवू का बघा.
टोकावाला दे ना मार्क.
गाडी देतो.
कसला पर ही अकडी जी असा ही A1ची आडी आहे, तशीच त्या साईड का पण घातलेली असा, ती आता तुमका हळूहळू मिळतली. आणि तुमका ही अक्षय तृतीयाच्या आधी बुकिंग करूची हा तर तुमका ह्यो आंबो मिळणार असा. हे बघा, ही आडी अकडी घातलेली असा, ही पूर्णपणे आडी आता तयार होता आणि तुमका सांगितल्याप्रमाणे एक लिमिटेड स्टॉक लिमिटेड पर्यंतच अवेलेबल असा. ते बघा, हे आता उद्या जातले पुण्यासाठी आहेत आणि राजू अकडी भरता 5 डझनची पेटी.
5 डझनचा फळ बघा तुम्ही, ह्या बघा. आणि ह्यो पण तुमका चेक करूनच भरलो जाता. जो मोस्टली आता ही 6 डझनची साईज आहे, ही बघा, ही 6 डझन साईज आहे. ही बघा केवढी छोटी आहे. ही 6 डझनची साईज आहे, ही 5 डझनची असा. आणि राजू 5 डझनची भरतात, ही पण 6 डझनची साईज असा. ही 5.5 डझनची साईज आहे. आणि ह्यो जो आंबो दिसता ह्यो सगळो तुमका बाजूक केलेलो, जो तुमच्या पेटीत येणार नाही असो आंबो टाकलेलो आहे ह्यो बाजूक. ते बघा, हे पण आंबे असत 5 डझन मिक्स. ते बघा श्रावणी या नावा लिहूचा काम करता सगळा. आता हे जे हत सगळे भांडूप बिंडूप सगळे मुंबई साईड हा आणि एक फक्त सांगली हा. ही बघा, ही A1 size असा. तुम्ही आंब्याचा फळ बघू शकतास केवढा मोठा आता. आणि ही पण साईज कोणाक हवी असा तर तुम्ही ती लवकर बुक करा, कारण ह्या एक लिमिटेड फळ असता त्याच्यामुळे. आणि तुमका समजा जरी 24-25 तारखेक जरी हवी असेल डिलिव्हरी तरी तुम्ही आधी आमका सांगा, मग त्या तारखेनुसार आपण ती तुमची पेटी ह्या करून ठेवतो. तर बघू शकतास पूर्ण पेटी भरल्यावर कशी दिसता ती 4 डझनची. आणि ह्या 5 डझनचा फळ साईज हा. काय करता रे? <laughs> हो भरता पेटी हा, चेक करू का इथे? <laughs> 12 बसले, भारी. थांब दादा, ते काकाकडे दे चेकिंग का ऐकलं बघून दे. तो भरलेलो घेऊन ये बाहेर, यो उचलून. राजू किती डझन? 6 की 5? 5.
तर हे बघा, आज आमचो छोटो शेतकरी बागेत इलेलो असा काम करूक, पण तो उद्या येणार नाही असं सांगता. हो, छोटे मालक, पण तो उद्या येणार नाही असं सांगता. <laughs> का बरं असं सांगत असेल तो? किती मेहनत आहे ती. येणार आहे रे उद्या?
राजू आण डायरेक्ट.
पाचव्या दिवशी आहे आजपासून.
थांब, काकाला येऊन. इकडे इकडे राजू.
तर चला.
श्रावणी, हे दाखव लांबचे क्रेट.
तर हे बघा, आम्ही जे लांब जातात ना, नागपूर, नाशिक, वर्धा बिर्दा, मग तकडे आपण नागपूर बिगपूरसाठी काही आपण अशा क्रेटमध्ये भरून पाठवतो माल. आणि हे बघा, आजची ऑर्डर होत आणि थोडेसे आतमध्ये होत. तर चला.
सांग आता, झालं 10-15 दिवसात या वर्षी सीझन संपता.
चला.
नाही, पण सांगते ते ऐकलं.
तर चला, तुमका आता 10-15 दिवसच आंब्याचो सीझन रवलेलो असा. जर तुमका कोणाक हवे असतील तर पटापट बुकिंग करा. स्क्रीनवर नंबर दिलेलो असा. तर हे आपण हे बघा, हे क्रेट आहेत ना, ते पार्सल खूप लांब जाऊचं असत ना, तर तेव्हा हे करणार.
आंबे नाहीत पुढच्या वर्षी. राजू, या मोठा
ह्याच्यात ना भरून पाठवता.
ते घेऊन ये.
रे बघा, कोणाक जर होम डिलिव्हरी हवी असत तरी पण आपल्याकडे ती सुविधा उपलब्ध असा, पण त्याका चार्जेस जास्त लागतात.
डोर स्टेप पर्यंत येतले.
कारण तुमच्या घरपोच होणार, त्याच्यामुळे मग ते चार्जेस पण तसेच असतात.
बाबू, ते वेगवेगळी माही आहे त्यांची, ती मिक्स करू नको. आंटीचे वेगळे आहेत.
तर कोणाक होम डिलिव्हरी हवी असात तर हे बघा, देवगडाक TDS TTDC असा कुरिअर सेवा चालू झालेली असा. तर मस्तपैकी घरपोच, पण चार्जेस पडतील. तर तुमका घरपोच TTDC DTDC तर मस्तपैकी घरपोच तुमका आंबे मिळतील. म्हणजे तुमका खंय गाडीवर पण जावची गरज नाही हा. सकाळी सुटान लक्झरी जा असं काय नाही, तर तुमका घरपोच मिळणारच. तर कोणाक हवे असतील तर त्वरित संपर्क साधा, स्क्रीनवर नंबर दिलेलो असा. आणि ह्याच्या मार्फत ना तुमका म्हणजे आपल्या आंब्याची पेटी खंय हा, काय हा, तर तुमका समजू शकता ट्रॅकने.
हा, ट्रॅक करू शकतास तुम्ही. तुमचो बॉक्स जो होम डिलिव्हरी जातो आहे ना येतलो आणि ह्याच्यातनं तुम्ही तुमचो बॉक्स पण ट्रॅकिंग का टाकू शकतास, खंय इलो खंय नाही तर आपण समजू शकता. तर चला, आता हे आपले चार बॉक्स ज्यांचे होम डिलिव्हरी, त्यांनी एक्स्ट्रा पे केला नाही होम डिलिव्हरीसाठी. तर मित्रांनो, हे बघा, तुमका पुन्हा एकदा सांगतोय, अक्षय तृतीयाची आपली बुकिंग चालू झालेली असा आणि त्याची जी डिलिव्हरी असा अक्षय तृतीयाची ती आपण एक 23-24 तारीखपासून सुरू करतलो. त्याच्यामुळे त्याच्या आधी तुमचे ऑर्डर येऊन देत, कारण पुण्यासाठी एक दिवस, मुंबईसाठी एक दिवस, एक दिवस आड करून मुंबई पुन्हा चालतला. त्याच्यामुळे लवकरात लवकर तुमची बुकिंग येऊन दे आणि तुमका मग तुमच्या त्या पद्धतीने माल पाठवला जातलो. आणि तो जो विषय हा, तुम्ही म्हणशाल आमका अक्षय तृतीयाकच हवं खाऊक, आमका तेव्हाच होया, पण तुमका मिळतलो खाऊक, त्याचा पण काही टेन्शन नाही. तर लवकरात लवकर बुकिंग करा. आम्ही त्या पद्धतीनेच देतले की तुमका सणाच्या दिवशी तो आंबो खाऊक गावात, त्या पद्धतीने आंबो भरूया. कारण तुम्ही जर ऐन टायमाक येतलास ना की माका उद्या पेटी पाठवत, तसं शक्य होणार नाही. त्याच्यामुळे ऑर्डर तुमची लवकरात लवकर येऊन दे, कारण ऑर्डर घेणं सुरुवात झालेली असा म्हणून हे व्हिडिओ करूचो लागता, कारण जे आपले जेन्युअन सबस्क्रायबर आहेत, कस्टमर आहेत, त्यांच्यापर्यंत आंबो पोचाक होयो म्हणून. चला, ते व्हिडिओ कसं वाटलं तो सांगा, जास्तीत जास्त ऑर्डर करा. आणि या सीझनचं आता शेवटचं आपलं पर्व इलेला असा, ता आंबो खावा भरपूर, ऑर्डर घ्यावा भरपूर खावा आणि काहीतरी रेटमध्ये तुमका डिस्काउंट पण देऊया अक्षय तृतीयासाठी स्पेशल, तर डिस्काउंट पण मिळतला. पण लवकरात लवकर बुक केलास तर डिस्काउंट हा, एंड टायमाक तुमका रेट टाईट मिळतले. तर चला, ह्यो व्हिडिओ हेच संपवतोय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, जय सद्गुरू.
तो आर्टिफिशियल तरीके से आमों को मीठा कर रहे हो, क्या कर रहे हो?
हमको कुछ नहीं पता, गोदाम का मालिक रहता साहब।
गोदाम का मालिक करवाता है तो ये इंजेक्शन क्या कर रहा है यहाँ पे? ये इंजेक्शन में कौन सी दवाई है?
साहब, आम मीठा करने वाली दवाई है इसमें।
हैं?
आम मीठा करने वाला केमिकल है साहब।
ये एक करके बता हमको, कैसे करते तुम लोग आमों में तुम लोग?
छोड़ दो साहब, अब आज के नहीं करेंगे साहब अब।
आमों में आमों को मीठा करने के लिए तुम लोग केमिकल लगा रहे हो इसमें।
साहब, हमको छोड़ दो साहब। साहब, छोड़ दो, आपकी बात
चल, ये करके बता, ये करके बता, करके बता, ये करके बता हमको, करके बता, ये करके बता।
साहब, मारना मत साहब।
नहीं मारूंगा, पहले करके बता। साले, तुम लोग लोगों के सेहत से खिलवाड़ कर रहे हो। और ये पीला पीला क्या है रे? ये क्या है? ये कैसा पानी है? हैं?
साहब, आम पकाने का केमिकल है।
आम पकाने का केमिकल है?
जी साहब।
हैं? आमों को तो केमिकल के द्वारा पकाना बैन है, हैं?
साहब, गोदाम
एथिलीन गैस के द्वारा आम को पकाना चाहिए, तुम लोग ये कौन से किस तरीके से पका रहे हो?
साहब, गोदाम का मालिक करवाता, हम करते हैं, दिहाड़ी पे करते हैं साहब, 210 रुपया मिलता है।
210 रुपए के लिए लोगों का सेहत से खिलवाड़ कर रहे हो, हैं? ये करके बताइए, कैसे करते हो? ये कहाँ इंजेक्शन लगाते हो? हैं?
साहब, यहाँ पे लगा देते हैं, इससे आम मीठा हो जाता है।
ये करके बता हमको, कैसे करते हो? ये सारे में लगा चुके हो उधर?
उधर लगा चुके साहब।
ये साला मतलब ये मतलब हर आम में थोड़ा थोड़ा डालते रहते हो?
थोड़ा थोड़ा डाल देते हैं, दो दो बूंद।
वो सेहत से खिलवाड़ कर रहे हो। ये पहले मतलब इसमें डालते हो और कितना टाइम लगता है पकने में, हैं?
साहब, बस।
हैं? कितना टाइम लगता है रे? कितना टाइम? बोल, मुंह खोल, कितना टाइम लगता है?
साहब, शाम को लगाते, सुबह पक जाता साहब।
सुबह तक ही पका देते हो आम?
सुबह तक।
इतना जल्दी, हैं?
साहब, इसलिए पकाता है साहब।
चंद पैसों के लिए लोगों की सेहत से खिलवाड़ कर रहे हो, हैं?
आम बहुत महंगा बिक रहा है, इसलिए करवाता है साहब।
डाल के आम पकने में महीनों लगते हैं, तुम लोग जल्दबाजी के चक्कर में तुम लोग ये केमिकल से पका रहे हो, हैं?
साहब, बहुत महंगा आम बेचते हैं, इसलिए हमसे करवाते हैं साहब।
मालिक कहाँ गया रे तेरा? मालिक कहाँ गया?
साहब, वो केमिकल लेने गया, बोल रहा था केमिकल।
मिठास बढ़ा रहे हो और ये उसमें केमिकल लगा रहे हो, केमिकल से पका रहे हो, हैं? तुमको पता है कितने लोग इससे बच्चे बीमार होंगे?
साहब, आज छोड़ दीजिए साहब, अब कभी नहीं।
मिठास बढ़ा रहे हो नहीं, इसमें कौन सा ये सुक्रोज है, कौन सा है रे ये? हैं?
साहब, पढ़े लिखे नहीं, आप पढ़ के देख लीजिए साहब।
ये जो आर्टिफिशियल मिठास बढ़ा रहे हो, हैं? चल थान चल, चल थान चल, चल उठ, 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 चल थान चल।
साहब। गरीब आदमी भी बच्चे।
चल उठ जा, इतना कह रहा हूँ उठ जा, चल उठ।
साहब, तो आपका
चल। पांडे जी, इसको गाड़ी में ला दिए, चल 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 थान चल, चल थान चल, चल।
मेरे बीवी बच्चे वाले साहब, मेरी
बीवी बच्चे हैं तो पहले सोचना चाहिए था बेटा, पहले सोचना चाहिए था, समझे? चल थान।
साहब, छोड़ दो साहब।
चल।
साहब, छोड़ दो।
चल थान चल, चल थान चल, चल चल थान चल।
तर नमस्कार मंडळी, आताच एक रील ना व्हायरल व्हायरल होता ना, म्हणजे आमच्या समोर पण इली. तर एक गोष्ट तुमका सांगतोय, जे तुम्ही बोलत होतास ना, बोलतास एका पेटीमागे असे आंबे खराब झाले, चार पाच आंबे खराब झाले, तर 5 डझनच्या पेटीत चार पाच आंबे खराब झाले तर असं काय म्हणजे एवढी मोठी गोष्ट हा असं आमका तर वाटत नाही, कारण फळ हा तर खराब होणारच. आणि जो तुमका खराब होत नाही माल, तो तुमका पुढे दाखवू आम्ही कसो खराब होत नाही तो किंवा काय असात. हीट आता हीट वाढली आहे, त्याच्यामुळे आंबो ह्यो खराब होणारच, लय नाही थोड्या प्रमाणात असं म्हणजे होताच. आणि आपण कसं ऑर्गॅनिकरित्या आंबो पिकवतो त्यामुळे त्याची चव तुमका असा प्रत्येक आंब्याची चव एकसारखीच लागत असा नसता, सेमच. आणि जे तुमका एकसारखीच चव लागता, लयच गोड लागता, तर तुमका कसा लागता, तर तुमका ह्याच्या पुढे कळतलाच काय असता तो विषय.
एक वेळ खराब आंबो झालो तुम्ही फेकू शकता, पण तीच जर कीड त्याका
तर आम्ही तुमका नेहमी सांगत असता, मार्केटमध्ये तुम्ही जर काय घेता तर नक्की ऑर्गेनिकच आंबो हा, की कशा प्रकारे तो म्हणजे तुमच्यापर्यंत आणलो गेलेलो असा तर तुमका नेमका काय माहिती नसता. तुमका गोड लागणार, मग ते खराबच नाही मिळणार, चांगलेच मिळणार सगळे आंबे, ते कसे तुमका पुढे समजतच. पण त्याच्या आधी बघा, ते इंजेक्शन मारतात, त्यांनी त्याचो कलर मेंटेन रावता, पिवळो पिवळो धम्मक तुमका आंबो दिसतलो. आणि त्या केमिकल टाकतात आतमध्ये, त्याच्यामुळे ज्या आंब्यांमध्ये कीड तयार होत असता तर ती कीड पण थंय मरून जाता. त्याच्यामुळे काय तो आंबो पूर्ण आतमधना स्वच्छ झालो असा होत नाही. ती कीड तयार होत होती ती मेली, मग ती थंयच राहणार, ती काय त्या औषधामार्फत बाहेर काढली जात नाही त्याच्या.
केमिकल पण
आणि केमिकल पण त्या आतमध्येच असतात. त्याच्यामुळे तुम्ही बघा की तुम्ही काय खातास, तुमच्या पोटात काय जाता, तुमच्या मुलांच्या पोटात काय जाता, तर तुम्ही या व्हिडिओत तुमका कळतच.
आणि नॅचरल आंबो कसं घेतलास, खराब झालं तुम्ही फेकू शकता, पण ह्यो म्हणताला चांगलो आता खातलेत ना ते.
आणि आणि नॅचरल आंबो कसो ह्यो थोड्या दिवसां जास्त नॅचरल आंबो कसो असता माहिती आहे, जास्त पिकलो तो तो खराब होणारच. तर त्याका तुम्ही काहीच अडवू शकत नाही. वरना म्हणजे डेटाकडनं जो कुसत इलो आंबो ना की समजायचो तो जास्त पिकून नंतर तो खराब होता, नाही तर तो असोच आंबे कधी खराब होत नाही. आणि बाजारात म्हणजे तुम्ही आंबे आणतात, भैया बियांकडनं घेतात, ते खराब झाले ते खराबच होणार नाही. कशा ते काही इंजेक्शन टोपलेली असतात ना, मग तुम्ही ती घाण खातास. आणि आपले तरी नॅचरल कसे पिकतात, लय पिकतात आणि नंतर कुसतात, मग तुमका ता तुमका वाईट दिसता. पण तुमका भैया बियांकडनं जा काय घेतास ता तुमका म्हणजे लय चांगला चांगला वाटता, नाही गोड असा तसा.
अशा ह्याच्यात फसा नको.
तर अशा गोष्टींमध्ये फसा नको. तर आणखीन एक विषय बोलूचो असा, त्या दिवशी काय झाला माहितीये, एका आमच्या
श्रावणी, 28 आंब्याची पेटी हा, 28.
त्या दिवशी काय झाला माहितीये, एका कस्टमरने ना आमका फोन केला, लेडीज कस्टमर होती ती, तर तिनं फोन केला आणि पुण्याची होती, 2 डझनची पेटी घेतलेली होती तिने.
पुणे.
2 डझनची पेटी म्हणजे 5 डझन की 6 डझन असं काहीतरी, 6 डझन फळ घेतलेला होता, फळ साईज म्हणजे 28 आंबे बसतात 6 डझनच्या पेटीत, म्हणजे 2 डझनची पेटी हा, 6 डझन फळ साईज आणि 2 डझनची पेटी.
6 डझनचा, 28, 28 आंबे.
तर झाला काय माहिती या, तिनं फोन केला आणि फोटो मेसेज करता की आंब्यांची ऑर्डर देऊची हा, फोन उचला. तर आमचे कसं आम्ही दिवसभर बिझी असता, फोन काय उचलूक जमत नाही. तर ह्यांनी ना फोन लावला नाही काहीतरी दुपारी का काहीतरी असं फोन लावला नाही जेवणाच्या वेळेस. तर ही बोलाक लागली, हा तुम्ही सॉर्टिंग करून आंबे भरतास म्हणतास आणि मग तुमचा असा काय. तर तुम्ही सॉर्टिंग करून आंबे भरतास, मग असा काय झाला एक आंबो खराब झालो. तर हे म्हणत एक आंबो खराब झालो नाही, मग तुम्ही सॉर्टिंगच करून भरतास तर एक आंबो खराबच होऊ कसो शकता त्याच्यात.
तर नाही मग तुम्ही मग मग सॉर्टिंग कसली करतास, ह्या कसला ताक, अशी उलटी उलटी बोलूक लागली. तर 28 आंबे, त्याच्यात एक आंबो खराब झालो, तर ही चुकी काय आमची असा काय की आम्ही सॉर्टिंग करून भरला नाही? ट्रान्सपोर्टमध्ये खराब होऊ शकता की नाही? हा हा जरा तुम्ही ना म्हणजे विचार करा. हे असे कस्टमर आमका भेटले आणि आमच्या नंतर डोक्यात ताप करून ठेवतात एक एक, माहिती आहे. म्हणजे आम्ही पण असं काय म्हणत नाही, चार पाच फळं म्हणजे चार पाच झाले, पाच सहा झाले तर आम्ही रिप्लेस पण देऊ, पण एक आंब्यासाठी जर तुम्ही आमका एवढं बोलशाल तर होतला कसा? मग तुम्ही बाहेर जाऊन जे भैया बिया लोकांकडनं जे आंबे घेतात त्यांना पण तुम्ही असाच सांगतास की एक आंबो खराब झालो, तर असं होत नाही ना. एक तर आंबो खराब होणार म्हणजे स्वाभाविकच. आता एवढा काय मोठी गोष्ट असं आमका तर वाटत नाही.